पावसाळ्यात गोवा किंवा तळकोकणात घाटमार्गे येताना सावधगिरी बाळगणं खूपच गरजेचं आहे, कारण डोंगर फोडून तयार केलेले हे घाट रस्ते अत्यंत धोकादायक बनलेत. एकही घाट सुरक्षित नाहीये. यातील एक म्हणजे गोवा बेळगाव यांना जोडणारा चोर्ला घाट. पावसाळा आला की घाटात दरडी कोसळण्याच्या किंवा रस्ता खचण्याच्या घटना नित्याच्याच बनतात. अशीच एक घटना 14 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या घाटातून सिमेंटनं भरलेला एक ट्रक निघाला होता. अचानक एके ठिकाणी दरड कोसळल्याचं चालकाला लक्षात आलं. त्यानं याच कोसळलेल्या दरडीतून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला असता त्याचा ट्रक घसरला आणि थेट खोल दरीत जाऊन कोसळला. प्रसंगावधान राखत ट्रक चालकानं ट्रकमधून उडी मारली, त्यामुळे त्याचा जीव वाचला. या घटनेमुळे चोर्ला घाटातील वाहतूक बराच काळ ठप्प झाली होती, कारण दरड कोसळून रस्त्यावर माती आणि दगड आडवे आल्यानं वाहनांना पुढे जाणं शक्य झालं नाही. घटनेची माहिती मिळताच वाळपई police, अग्निशामक दल आणि अन्य आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी ट्रक बाहेर काढला आणि मार्ग मोकळा केला. दरम्यान मुसळधार पावसामुळं घाटमाथ्यांवर अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असून वाहन चालवणाऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.